नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, मराठा समाजाला आरक्षण मिळणार का आणि जर मिळणार तर ते कधी मिळणार असे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्यातही मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्व करतायत आणि त्यांनी मराठा समाजाला एकत्र घेऊन सरकारवर दबाव आणलेला आहे. ओबीसी अंतर्गत मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या अशी त्यांची मुख्य मागणी आणि ही मागणी मान्य होईल न होईल असा खरा प्रश्न आहे. तसं बघायला गेलं तर सरसकट मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण दिलं तर ते न्यायालयात किती टिकेल हाही प्रश्न आणि त्यातही ओबीसी समाजाला आधी आधीच खूप कमी आरक्षण आहे आणि त्यामुळे ओबीसी समाजाला म्हणतोय की आमच्यामध्ये मराठा समाज नको, असं एकंदरीत हे त्रांगडं आहे. हे त्रांगडं असताना मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आता चोवीस डिसेंबरची मुदत दिलेली आहे. तोपर्यंत निर्णय घ्या नाहीतर पुन्हा आंदोलन सुरू करू असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी या मराठा समाज आरक्षण आंदोलनाला एक नवा आयाम दिला असं आपण म्हणू शकतो. मनोज जरांगे पाटील यांनी अक्षरशः हे आंदोलन उभं केलं. इतकंच नाही तर सरकारला विचार करायला लावला आणि हे मराठा समाजाला माहीत होतं, कळत होतं आणि म्हणून मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहिला. असं असताना मित्रांनो, एक गोष्ट महत्वाची असते ती म्हणजे कुठेतरी सावध भूमिका घ्यावी लागते आणि ती सावध भूमिका घेण्याची आता वेळ आलेली. अशा वेळेस जरांगे पाटील यांनी ही सावध भूमिका घ्यायला हवी, कारण खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतायत की मी काहीही करून मराठा समाजाला आरक्षण देणार. त्यांनी कुठेही असा नकार दिलेला नाहीये. फक्त त्यांचा त्यांची अडचण अशी आहे मित्रांनो, कारण ते संविधानिक पदावर आहेत आणि संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीला कायदे नियम हे बंधनकारक असतात. उद्या उठून त्यांनी सरसकट मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण दिलं आणि ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही तर त्या आरक्षणाला खरंच काही अर्थ आहे का?
मंडळी, माजी मुख्यमंत्री आणि आता उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये, आणि केवळ आरक्षण दिलं नाही तर ते आरक्षण त्यांनी टिकूनही दाखवलं हायकोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टातही ते स्टँड झालं, पण नंतरच्या सरकारने म्हणजे महाविकास आघाडीच्या सरकारने त्याबद्दल काही केलं नाही आणि ते आरक्षण गेलं. आज परिस्थिती अशी आहे, ज्यावेळेस एकनाथ शिंदे सांगतायत की आम्हाला सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय आणि केवळ आरक्षण द्यायचं नाहीये तर ते आरक्षण टिकवूनही दाखवायचं. दरम्यानच्या काळामध्ये मित्रांनो, राज्य सरकारच्या पातळीवर अण्णासाहेब पाटील महामंडळ असो, सारथी महामंडळ असो, ही महामंडळ सशक्त करण्यात आली. त्यामार्फत मराठा समाजातील तरुणांना कमी व्याजी कर्ज देण्यात आली. त्यातून मराठा समाजातील तरुणांना एक आशेचा किरण मिळाला. अनेक मराठा समाजाच्या तरुणांनी त्याचा लाभ घेतला. आणि हे सगळं होत असताना राज्य सरकार आपल्याबद्दल काहीतरी करतंय ही भावना मराठा समाजातील तरुणांमध्ये निर्माण झाली. हे ही एक पद्धत आणि जरांगे पाटील यांनी लावलेला जोर, खरं म्हणजे ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या पाहिजेत, जुळल्या पाहिजेत. पण जरांगे पाटील जर कठोर भूमिका घेत असतील किंवा आडमुठेपणाची भूमिका घेत असतील तर हे जुळणं, हे एकत्र येणं खरंच शक्य आहे. एका बाजूला एकनाथ शिंदे सांगतायत की हो मी कटिबद्ध आहे, मी देणार, हे म्हणतायत, फक्त वेळ लागेल, थोडासा वेळ लागेल, एक दीड महिन्यात हा सगळा प्रश्न निकाली निघेल, मराठा समाजाचं आरक्षण हे सुप्रीम कोर्टात टिकेल, हे एकनाथ शिंदे सांगतायत आणि तशी कार्यवाहीही ते करतायत. शिंदे, न्यायमूर्ती शिंदे आयोग नेमलेला आहे, त्यांच्याकडून सगळं होतंय. पुण्यातल्या गोखले इन्स्टिट्यूटला अहवाल करायला सांगित तयार करायला सांगितलेलं आहे. सरकार हातावर हात ठेवून बसलेलं नाहीये एवढं मात्र निश्चित. अशा वेळेस एखादी तारीख किंवा तीच तारीख पकडून धरणं आणि सरकारवर अशा रीतीने दबाव आणणं यातून काय साध्य होणार?
उलट मित्रांनो, सरकार जे काम करतंय त्या कामामध्ये त्यातून अडथळा निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे जरांगे पाटील यांनी आतापर्यंत जे कमवलंय, जे मिळवलंय, अजून थोडी सहनशक्ती दाखवणं गरजेचं आहे. आणि ती सहनशक्ती दाखवताना मराठा तरुणांना एकत्र बांधणं, एकत्र ठेवणं हेही गरजेचं आहे. आणि मला वाटत नाही की ते कठीण आहे, अवघड आहे. जरांगे पाटील हे करू शकतात आणि त्यांनी केलेलं आहे. मग अशा वेळेस अल्टिमेटम देणं, एखादी विशिष्ट तारीख देणं हे चुकीचं आहे. आज जरांगे पाटील यांच्या सोबत जो मराठा समाज येतोय त्या मराठा समाजाला असं वाटतंय की जरांगे पाटील आपल्यासाठी काही करतायत, तर अशा जरांगे पाटील यांची सरकारला साथ लाभली, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ लाभली तर मराठा आरक्षण लांब नाहीये. पण अताताईपणे कोणतीही कृती करणं या क्षणी जी काही मेहनत केलेली आहे त्याच्यावर पाणी फेरू शकतं. आणि म्हणून अशा वेळेस धीर धरणं, अशा वेळेस कायदे नियम यांची सांगड घालून योग्य वेळी योग्य पाऊल टाकणं हे आवश्यक आहे. नुकतंच विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनात चार दिवस चर्चा झाली आणि ती सकारात्मक झाली. सरकार काही करत आहे करत नाही असं नाहीये, त्याच्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा सर्वांगाने चर्चेला गेला आणि ही चर्चा होत असताना मराठा समाज हा महाराष्ट्रातील मोठा समाज, त्याला मुख्य प्रवाहात आणणं ही भावना होती आणि ती भावना अतिशय महत्वाची आहे जी सरकारी पातळीवर दिसून आली आणि तीच भावना आज जरांगे पाटील यांची आहे. आणि त्यामुळे मतभेद कुठेही नाहीयेत. मग अशा वेळेस मनभेद करून काय होणार हे जरांगे पाटील यांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे आणि अशा तारखा देणं हे बंद केलं पाहिजे, तरच मराठा आरक्षण मिळेल आणि ते टिकणारं आरक्षण असेल. आतापर्यंत जी मेहनत केली आहे, जे श्रम कष्ट उपसले आहेत मराठा समाजातील तरुणांनी, जरांगे पाटील यांनी, ऐन वेळेस ते श्रम, ती मेहनत पाण्यात जाऊ नये हीच इच्छा आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.